शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ प्रफुल्ल पटेल यांचा जाहीर मेळावा सुरू आहे. थेट जाऊया पाहण्यासाठी.
आणि आजच्या साखरेचा कामकाज कधी चांगला, कधी वाईट, कधी संकटाचा, कधी चांगल्या दिवसाचा असतो, पण एक चांगल्या पद्धतीनं आपली या भागाची कारखानदारी, या भागाचा समतोल विकास, सिंचन, अनेक वर्षानंतर या भागामध्ये जेव्हा आज आम्ही हेलिकॉप्टरमधून आलो, आम्हाला त्या भागामध्ये किती भाग हिरवा झालेला आहे, किती फसल चांगली आपल्याकडची या भागाचे पीक आहे, हे सगळं कुणाच्या एक परिश्रमाच्या मुळे हे झालेलं आहे. कुठल्याही भागाला नेतृत्व आवश्यक असतो. आपण म्हणतो ना की असाच होऊन जाईल, असं नाही होत. अनेक भाग असे आहे या देशामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये पण, जिथे नेतृत्व नसते तिथे काम आणि विकास कधी होत नसते. आणि त्यामुळे तुम्ही भाग्यवान आहात की आज दिलीपराव सारखे एक चांगलं सुसंस्कृत आणि संयमी माणूस, ज्यांना म्हणजे मी अजात शत्रू म्हणतो, ते कोणाशी शत्रुता कधी ठेवत नाही. कोणी दूरचा की जवळचा आहे, कोणी कुठला पक्षाचा आहे, हे विचार न करता जनसामान्यांच्या विकासासाठी, हितासाठी काम करणारा 24 तास 7 दिवस हा माणूस आपला दिलीपराव वळसे पाटील आहे. आणि म्हणून मित्रांनो, मला आनंद झाला की आज त्यांच्या नसतानाही इथे आपण सर्व इथे या कार्यक्रमासाठी जमले. आणि मला माहीत नव्हतं दिलीपराव की पूर्वानी तुम्हाला व्हिडिओ लिंकशी जोडून दिलेला आहे. मी परवा दिवशी त्यांना भेटायला गेलो, त्याच्या आदल्याच रात्री काहीतरी त्यांची तब्येत अचानक बिघडली होती, ते ICU मध्ये होते. मी त्यांना भेटायला गेलो, मला वाटलं की मी 2-4 मिनिटं विचारपूस करायची आणि बाहेर पडायचं. जवळपास 30 मिनिटं होतो, 29 मिनिटं फक्त दिलीपरावच बोलत होते. 1 मिनिटं मला फक्त बोलू दिला. इथे काय चाललं आहे म्हणजे शिरूरला, बाकीच्या भागामध्ये, जुन्नरच्या परिसरात काय काय चाललं आहे ते विषयावरच ते बोलत राहिले.